काय ग, किती वर्षांनी, बऱ्याच वर्षांनी इकडे दत्त जयंतीला ना?
हम्म.
नाही तर ती काय ती लग्नाच्या अगोदर होती दत्त जयंतीला, तर तेव्हाच आम्ही सेटिंग लावलेली.
लग्नाच्या आधी होती.
नाही ना तेव्हा तेव्हा काय नव्हता. <laughs> नाही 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 दत्त जयंतीला काय नाही.
लावलेली एकत्र गेलो होतो. एकत्र नव्हतो गेलो देवळात.
अरे हो
फोन करून थांबवलं होतं.
होय होय, तेव्हाच लागलेली दत्त जयंतीच्या टायमात. तर तेव्हाच आम्ही जुळवलेलं, जुळलेला आमचा. तर आत्ता यावर्षी वर्षा दरवर्षी मुंबईत असता दत्त जयंतीच्या टायमात, तर यावर्षी गावाका. तर चला, ढोल वगैरे वाजतातच, ऐका घेतातच फटाके वगैरे. तर चला आता मंदिरात भेटूया. बघू जरा खाऊच्या ठिकाणी ता हजर असता तानी बाय दोघं जण ती. <laughs> होय होय.
मोठा बहिणीचा
तडतडा काय म्हणून टाक.
हा मग हसतली तो चढत काय
भोवरू आधी तडतडली की मग सगळा घालायचा, मग घालूच
भात काढू काय होतो ना दुसऱ्या पराती.
थोडं थोडं घालून करू का.
तर मित्रांनो आपल्याकडे तयारी चालली आहे, पुलाव बनवतात दरवर्षीप्रमाणे आणि पप्पा स्वतः बनवतात. पिंक्या पण पिंक्या पूनम पण आणि हय नाही हे आर्यन हय नाही. तर पुलाव बनवूचं काम चालू आहे. हे बघा,
घाल पेज घाल असं का
खाली टाक, वरना टाकत नाही.
बास झाले, पेस्ट जास्त नको टाकू.
वास बघ.
घमघम.
ह्या टाक
तुम्ही काय बघू कास की
मी त्याकडे काम करतो.
तकडे काय काम करते? पुणगे गेला काय ता?
टाकू शिमला मिरची
शिमला मिरची गाजर देऊ गावता आधी.
टाकूया.
गाजर का वाफवलेला ना, वाफवलेला ना.
गाजर वाटण टाकून सगळा. नंतर टाक.
हय धर ये हयच
ह्याच्यावर धरला तो
गॅस पाटी कर.
घालू?
घाल घाल. पाकिट फोड. मीठ टाक. पुढे पुढे.
तुका मॉप झाला मगाशी टाकल्याने पासा समजी.
काय लागत नाही.
अब
खारट झालं गोंधळ होत की
काय खारट होऊची मी तुका सांगते.
पुन्हा कोण.
माका जजमेंट नाही आहे मिठा घातलेली.
तर चला मित्रांनो, आपल्याकडे तिकडे पुलावची वगैरे तयारी बघितलाच असेल मगाशी, पप्पांची चालू होती आणि आत्ता आरत सुरुवात होईल, आरत करणार, त्याच्यामुळे सगळी तीर्थप्रसादक वगैरे येतात वाडीतील मंडळी. तरी बघा देवळात पण आरत चालू आली आणि <coughs> आता आपण आरत करूया आणि नंतर मग देवळात मंदिरात जाऊया. तर चला सगळी आरतीची तयारी करून घेऊया.
सुख करता सुखाचा वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळाची गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
काय नाही.
काय मागं होतो?
काय मागत होता काय का? तर आज पाटी लावलेली आहे घरावर, बांधकाम वगैरे सगळं पूर्ण आलं, घराचं काम बराचसा. ते पवार एक पेढे द्यावा.
पेढो देवायचे.
हा ते पेढे आहेत तिथे पेढ्याचं घेऊन ये.
तर मित्रांनो हे बघा नवीन पाठी लावली आणि जुना पण नाव आपला दत्त सदनच होता घरावर. आपल्या घराची पाठी होती जी ती पहिली आमची दत्त सदन नाव होता लाकडी, आणि ती पण लावूची आहे. तर आता ही नवीन पाठी लावली, उद्घाटन केला होता त्याचा. आणि हे बघा पेढे वगैरे वाटतं ते बघा. बाय माका दे
केशरीचं पेरू.
भारी आहे.
मग जील नाव रंगवता अजून. तर मित्रांनो हे बघा आपली नवीन पाटी याकडे लागलेलीच आहे आणि याकडे आपली जुनी पाटी पण ही बघा दत्त सदन नावाची. तर मित्रांनो आज सारंगचो बड्डे पण आहे आणि हे बघा बड्डे तर ह्याच्या पाच्या आपल्याकडे फोन घेऊन राहुला त्याच्यामुळे दिसत नाही.
तशी ती येऊ
दाखव ना, दाखव ना जरा,
दाखव काय तो.
दाखव. अरे शालंग,
कोण आलाय?
अरे सारंगला दाखवायचा का ऑस्करला काय दाखवते?
जा गो. ए शारंग.
गेलो, चला कोईटला गेलो. चला तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो मंदिरात आणि मंदिरात आता दत्त आरत वगैरे चाल आरत वगैरे झाली. सकाळी बघितलंच असेल आरत वगैरे, तर आता दाखवता येईल नाही. आणि खाली बघा रे, वर्षा पण आहे माझ्याबरोबर आहे बघा. काय ग, किती वर्षांनी, बऱ्याच वर्षांनी इकडे दत्त जयंतीला ना.
हम्म.
नाही तर ती काय, ती लग्नाच्या अगोदर होती दत्त जयंतीला, तर तेव्हाच आम्ही सेटिंग लावलेली.
लग्नाच्या आधी होती.
नाही ना, तेव्हा तेव्हा काय नव्हता. <laughs> नाही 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 दत्त जयंतीला काय नाही.
लावलेली एकत्र गेलो होतो. एकत्र नव्हतो गेलो देवळात.
अरे हो,
फोन करून थांबवलं होतं.
तर तेव्हाच आम्ही जुळवलेलं, जुळलेला आमचा. तर आत्ता यावर्षी वर्ष दरवर्षी मुंबईत असता दत्त जयंतीच्या टायमात, तर यावर्षी गावाका. तर चला, ढोल वगैरे वाजतातच, ऐका घेतच फटाके वगैरे. तर चला आता मंदिरात भेटूया.
अरे तर चला मंडळी, इकडचो नाच वगैरे झालेलो हा. आणि आता आमच्या घरी दत्त जयंती असल्या कारणान सगळी आता पाया पडणारे वगैरे येतात, त्यामुळे चला तीर्थप्रसाद वाटूचा. वाढपी बघून ठेवलं.
हय बघ हय.
<laughs> ते बसान वाढ, बसतोय बस जरा तरी. हा वाढ.
बाकी डबो उकडी
ती कधी पवारनी
और नाही माझ्याकडे
दिल्या दिलं दिलं.
कोण दिलं
आमका दाखव.
हा ही आमची डॉली आणि ती कोण?
प्राजक्ता.
अरे या यावा यावा
ए ए ए बरोबर मिळाला
ना अजून पाया पड.
मा माका काय
या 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 मंडळी या.
नमस्कार.
तिला सगळेच जण ओळख.
नंबर लावले.
मग <laughs>
बाबू बाबू.
बसा बसा बसा. तू कुठे होतीस अजून?
काय?
इकडे इकडे नाचून नाचून दमली.
हा हा, तो काय माझा कायमच करीत असतो कधी पण, होय की नाही रे?
मग नाचलंच भारी काय पण मग.
बाई नाचलंय ना मग.
हे तुला मिळाला तर
काय म्हणतो ग?
हिला हिला नको आहे, ही नाही का <laughs> नाही ना, तिला नाही आवडत.
तिला ना आवडेल तू काय नको, ती मगापासून सांगते चल जाऊया म्हणून पाया पडायला.
म्हणजे तुझे हुशार आले एक असं काय लागतं कशा का पाणी हव्या.
आतमध्ये आ, आतमध्ये आ.
अजून मंडळी मोपा. अरे तुझं घो गेलो काय? कसं काय तो
आमच्या आहे जेवच असतले ते आधी.
जेवचे मग रवाने आम्ही या वाचू याकडे. तीर्थप्रसाद वगैरे देऊन झालेलो आणि आत्ता दशावतार चालू आहे. तर दशावताराक जाऊचा बरीचशी मंडळी चालतंय बघ. हय रे देवळा, हे बघा दशावतार बघ चालली आहेत.
गेलो लावून. काय रे झोपेत ना उठा नाही की थंय जावायचं. एक शॉट घेता, एक शॉट घेता. मॉप दिवसाने येईलस. नंदन इला नंदन.
ही माका ही तुम्ही दोघांमधून खावा.
ह्या बघा हे अकडे तकडे दशावतार चालू हा आणि अकडे ही बघा मंचुरियन मंचुरियन भजी खावण्याचं काम चालू आहे.
लाडू धर. त्याच्या ह्याच्यात ठेव लाडू. ए, तुझ्या भजी टमांगावर ठेवा.
नरम दिले हो पुष्पा धायकल भाऊ गेलस की मंचुरियन भजी खाऊ केलं चौपून घ्या थंय बसला.
मंचुरियन भजी.
बघू जरा खावच्या ठिकाणी ता हजर असता. ता आणि बाय दोघं जण ती. <laughs> होय खावचा म्हटलंच किती बरोबर टायमार हजर असतात.
आधी खाऊचा पहिला.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं दत्त जयंतीचा कार्यक्रम झालेलो आणि दशावतार चालू हा, पण थंडी भरपूर असल्या कारणान पळालंय घराक.
माका थंडी लाग.
तर <coughs> तब्येत पण बरोबर नाही, त्यामुळे चला. तर मित्रांनो अशा प्रकारे इथेच थांबूया, आपला पुढच्या व्हिडिओत भेटूया.
चला थंडी लागता.
तोपर्यंत बाय बाय. कसं वाटलं व्हिडिओ नक्की कळवा. <laughs> पुष्पा ते भजी खाताचा, आम्ही चाललो घराक. हा थंडी भरपूर आहे, भयानक आहे थंडी आमच्याकडे.
मस्त होती. अरे वहिंड्यात गरम होता.
तर बाय बाय. काय वळीवड्यात फक्त गरम होता असा बाय म्हणता.
वहिंड्यात गरम होत.
<laughs> चला.